नमस्कार. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजन. या दिवशी धनाची देवी महालक्ष्मी, बुद्धीचे प्रतीक गणपती बाप्पा आणि संपत्तीचे देव कुबेर यांची पूजा केली जाते. या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त, वेळ, साहित्य, कथा, या दिवसाचं महत्त्व अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मग चला सुरुवात करूया दिवाळीच्या सर्वात शुभ दिवशीच्या सुंदर प्रवासाला. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप शुभेच्छा. यावर्षी लक्ष्मीपूजन केव्हा करावे, 20 की 21 यामध्ये मतभेद आहेत, परंतु लक्ष्मीपूजन हे अमावस्येलाच केले जाते आणि तेही प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्ताच्या नंतरच्या काळात केले जाते. तर यावर्षी अमावस्या तिथी ह्या 2 दिवस आलेल्या आहेत. 20 ऑक्टोबर 2025 रोजी अमावस्या दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी सुरू होणार असून 21 ऑक्टोबरला रोजी संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी संपणार आहे.
यामुळे.
यावर्षी लक्ष्मीपूजन ही 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवार या दिवशी असणार आहे. तर या दिवशीचा पूजेचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर दिवाळीत लक्ष्मीपूजन का केले जाते? तर अश्विन वद्य अमावस्याला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते अशी एक आख्यायिका आहे. लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरात नेहमी राहावे, ती स्थिर राहावे यासाठी मनोभावे लक्ष्मीपूजन केले जाते. त्याच कारणामुळे व्यापारी लोकही या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि श्री गणेश यांची पूजा करून घरात धन, संपत्ती आणि समृद्धी येण्याची प्रार्थना केली जाते. लक्ष्मीपूजन योग्य रीतीने केल्यास घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असे मानले जाते. त्यामुळे पूजेची मांडणी अत्यंत नियोजनबद्ध आणि शुद्ध वातावरणात करणे देखील आवश्यक असते. तर लक्ष्मीपूजन करण्यासाठी सर्वात प्रथम घरातील पूर्वेकडील किंवा उत्तर दिशेला तोंड करून असलेला स्वच्छ कोपरा निवडावा. हे दिनदर्शिकेत देखील अत्यंत शुभ मानले जाते, कारण पूर्व दिशा सूर्य आणि ऊर्जा यांचे प्रतीक आहे. पूजा करण्याच्या जागेची स्वच्छता अत्यंत आवश्यक आहे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर पूजा केली जाते, त्यामुळे त्याआधी संपूर्ण घर झाडून पुसून स्वच्छ करा. दरवाजावर रांगोळी, तोरण आणि फुलांची सजावट करा. प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूंनी दीपक लावा, कारण देवी लक्ष्मीला प्रकाश आणि स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. यानंतर पूजेच्या ठिकाणी एखादं चौरंग किंवा पाट ठेवून त्याच्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र पसरावं. त्या वस्त्रावर लक्ष्मी गणेश यांची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करून घ्यावी. देवीच्या डावीकडे गणपतीची मूर्ती ठेवावी, कारण पूजेला गणेशाशिवाय सुरुवात होत नाही. मूर्तीसमोर एक चांदीचा, पितळेचा किंवा तांब्याचा कलश ठेवून कलशात पाणी, सुपारी, नाणी, दुर्वा आणि आंब्याची किंवा पानाची डाळी ठेवून त्यावर नारळ ठेवावा. हे धन आणि शुभतेचं प्रतीक आहे. थाळ्यात कुंकू, हळद, अक्षता, फुले, धूप, अगरबत्ती, नाणी, तुपाचा दिवा, मिठाई, नैवेद्य तयार ठेवावा.
त्याचबरोबर व्यापारी वर्गासाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लेखापुस्तक आणि रोकड यांचे देखील पूजाला महत्त्व असते. नवीन वह्या, खाती, बँक पासबुक किंवा व्यवसायाशी संबंधित वस्तू पूजेसाठी ठेवल्या जातात. घरगुती पूजेत मात्र धन, अन्न आणि सौभाग्याची देवी म्हणून लक्ष्मीची प्रार्थना केली जाते. दोन्ही ठिकाणी श्री सूक्त, लक्ष्मी स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा ओम श्री लक्ष्मी माता नमः या मंत्राचा जप करावा. संध्याकाळी शुभ मुहूर्तावर सर्व सदस्यांनी एकत्र येऊन पूजेची सुरुवात करतात. पूजेमध्ये सर्वप्रथम गणपतीची आराधना करून लक्ष्मी देवीला आवाहन केले जाते. देवीला फुले, तांदूळ, कुंकू, हळद आणि नैवेद्य अर्पण करून आरती केली जाते. पूजेनंतर धन आणि नाणी देवीसमोर ठेवून तिला संपत्तीचं प्रतीक मानून नमस्कार केला जातो. देवीला कमळ, झेंडू, गुलाब आणि चाफा फुलं अर्पण केली जातात. पूजेच्या शेवटी घरातील प्रत्येक दिवा लावून लक्ष्मी माता घरात वसू दे असा संकल्प केला जातो. तर अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन हा फक्त धनाचाच नव्हे तर शांती, समाधान आणि समृद्धीचा देखील सण आहे. या दिवशी आपण केवळ पैशाची नव्हे तर सद्भावना, आदर आणि सकारात्मक यांची देखील पूजा करतो. लक्ष्मी देवी त्या घरात वास करते जिथे स्वच्छता, शिस्त आणि आनंद असतो. म्हणूनच दिवाळीच्या आधी घराची साफसफाई केली जाते. या दिवशी दिव्यांनी घर उजळलं जातं. तर अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन 2025ची संपूर्ण माहिती होती. तुम्हीही हा सण श्रद्धेने, आनंदाने आणि स्वच्छतेने साजरा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.